रामकृष्ण हरिदादा.
रामकृष्ण हरी.
काय इथं कस काय बसले, काय झालं?
मी इथं रक्तदान करायसाठी आलेलो आहे.
बरं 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 हा शिबिर आहे नाही का आज वारीच्या निमित्ताने?
हा. रक्त शिबिर आहे.
बरं बरं के झालं का, दिलं का?
हा, आज रक्त
बरं, किती दिवस आलं देत असता तुम्ही, म्हणजे किती वर्ष झाले का पहिल्यांदा दिलं?
या बारे पहिल्यांदा दिलं.
बरं, तुम्हाला काय अशी कल्पना झाली की बुवा हे दान करावं म्हणून?
असं वाटलं की कोणाला गरीबाला समजा कोणाला आवश्यकता पडली तर त्यासाठी करावं म्हणलं असं.
आवश्यकता पडली. बरं बरं छान गोष्ट आहे.
हा.
सर, आज किती मिळाले बरं वारीमध्ये आपल्याला पेशंट असे?
आता सध्या तर आम्ही आताच कॅम्प उभारलेला आहे आणि 5 ते 6 डोनर झालेला आहे.
बरं, बरं.
चांगलाच प्रतिसाद भेटत आहे. एक मुद्दा म्हणजे असा की जेव्हा डोनर रक्तदान करते तेव्हा याचा फायदा गरीब आणि गरजू माणसांना होते.
हा हा
ऍक्सिडेंटल केस असो किंवा एखादा म्हणजे ऑपरेशनचा केस असो, अशा इतर पेशंटला हे आपल्याला गरजेचं ठरते.
हा हा
तर या कार्डाची आम्ही यांना म्हणजे हे कार्ड देण्यात येते, तर याची व्हॅलिडिटी असते एका वर्षाची. आणि एक वर्ष हे यांच्या फॅमिलीला कोणाला पण डोनेट म्हणजे फ्री बॅग भेटू शकते या कार्डावर.
यांनी जेव्हा मागणी केली त्यावेळेला?
हा, जेव्हा ब्लड बँकेमध्ये यायचं, आमची वजीराबाद इथे नंदीग्राम म्हणून ब्लड बँक आहे आणि गरजू पेशंटला आम्ही देतो. आणि जेव्हा आपण ब्लड डोनेशन करतो तेव्हा 3 महिन्याच्या गॅप नंतर एकदा आपण ब्लड डोनेशन देऊ शकतो, म्हणजे ब्लड डोनेट करू शकतो. आणि याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण, कॅन्सरचं प्रमाण आणि इतर म्हणजे फ्रेश रक्त तयार होते, म्हणजे जुनं रक्त जाते आणि बॉडीसाठी एक म्हणजे ऊर्जा भेटते बॉडीला. त्याचे हे बेनिफिट आहेत.
धन्यवाद सर.
हा.
आपलं नांदेडचं आहे का हे?
हा, नांदेडचं आहे.
बरं, ब्रेड नांदेड आहे नाही का?
हा हा.
धन्यवाद. आमच्या वारकऱ्यांनी काही रक्तदानाचे प्रकार सांगितले बघा, त्यापैकी अन्नदान, वस्त्रदान, भूमिदान, सुवर्णदान असे दानाचे काही प्रकार आहेत. पण सुवर्णदान यदा कदाचित कुठून कोण्या मार्गाने आलेलं असतं. दादा थांब 5 मिनिट. आणि अन्नदानाचा उपयोग एखाद्या वेळेस दुरुपयोगी होऊ शकतो, ते वायाही जाऊ शकतं. पण हे ब्रेडदान म्हणजेच रक्तदान असं एक दान आहे की या दानामधून कोणाचा ऍक्सिडेंटमध्ये तातडीने जीवही वाचू शकतो किंवा एखाद्या पेशंट हे आपल्या स्वखर्चाने घेऊ शकत नाही, तरी पण जर बँकेत जमा असेल एखाद्या व्यक्तीचं तर तो देऊ शकतो आणि हे तरणाच करू शकतो. बघा बाळ, किती वर्षाचं वय आहे आपलं? 32 वर्षाचं वय. लग्न झालं का? वा वा. बघा, आपल्या कुटुंबाची जोपासना करून आणि मला वाटतंय कोणत्या प्रकारचं व्यसन नसल, नाही का? आणि व्यसनी व्यक्ती त्याच्याकडे हे स्टॉक होऊ शकत नाही. आपली रक्ती, आपलं ब्रेड विनाकारण मार्गी खर्च करण्यापेक्षा जर एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत हा पोहोचत असेल तर हे एक तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाचे वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी किंवा सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसोनिया ठाव अहंतेचा प्रत्येक आत्म्याच्या ठिकाणी ईश्वर आहे असं मानून हे दान केलं जातं. धन्यवाद.